निवडणूक, विधानसभा निवडणूक इचलकरंजीच्या पाणी प्रश्नावर झाली. तुम्ही तर 20-20 वर्ष नगरसेवक नगरपालिकेत होता, पाण्याचा प्रश्न तुम्ही आज सोडवलाच नाही. आज सुद्धा 8-8 दिवस पाणी गावाला मिळत नाही. तर आता लोक विचार करणार नाही तर तुम्ही नगरसेवक असताना तो पाणी प्रश्न सोडवला नाही. त्याला कशा पद्धतीची ही पण निवडणूक पाण्यावरच होईल असं वाटत नाही का?
साहेब, मला एक थोडासा उलटा प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला. आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून म्हणजे शहराच्या दृष्टिकोनातून दूधगंगेतनं पाणी आणायच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण प्रयत्न करत होतो. जनतेना ज्या पद्धतीनं सगळं आम्ही प्रत्येक गोष्ट आम्ही ज्या पद्धतीने गेलो ते सगळ्या साक्षीदार तुम्ही आहात. जनतेचा उठाव करण्याच्या संदर्भात पत्रकारांची भूमिका एक वेगळ्या पद्धतीची होती, परंतु जनतेचा उठाव झाला का? आतापर्यंत किती वेळा आव्हाड्यांनी पाणी देतो म्हणून 4 विधानसभा घालवल्या. हळवणकर साहेबांनी मंजूर करून आणलेलं घालवायचं काम आव्हाड्यांनी केलं हे जनतेलाही माहिती आहे आणि हळवणकरांना सुद्धा माहिती आहे. ही परिस्थिती तुम्हाला एक कल्पना असताना वारंवार आम्हाला प्रश्न विचारताय की याच्यावर निवडणूक होणार का नाही. आमचं असं म्हणणं आहे पत्रकारांना, तुम्ही कोल्हापुरात ज्या पद्धतीने जनता उठाव करतात त्या पद्धतीचा उठाव करण्याचा प्रयत्न तुम्ही करावा, म्हणजे हे सगळ्यात चैतन्य निर्माण होईल. आमची निवडणूक पाण्यावर होणारच आहे हो, परंतु सारखा आम्हाला प्रश्न विचारतात तेव्हा तुमचा बी सहभाग त्याच्या जोरात पाहिजे असं माझं प्रामाणिकपणा आहे. महाविकास आघाडीचं मत आहे, मी एक वैयक्तिक बदल करायचं.
सर.
आमची भूमिका ही विरोधी पक्षनेत्याची असते हो, विचारतो पाणी द्या पाणी द्या म्हणून.
नाही, 2012 पासनं लोकप्रतिनिधित्व कोण केलं? 9 पासनं आपण पहिल्यांदा पाण्याचा प्रश्न हातात घेतला तो 2011-12 साली घेतला आणि तेव्हापासून हा प्रश्न अजून प्रलंबित आहे. म्हणजे जवळपास 14 वर्ष झाली. इचलकरंजीला वारणेची योजना झाली, सुळकूडची योजना झाली, ह्याच्यात तर कुठलेही पाणी मिळालं नाही. कृष्णा योजना गळकी आहे, पंचगंगेचं सक्षमीकरण करणार आणि रोज दिवसाआड पाणी देणार याला सांगून सुद्धा 2 वर्षे झाली तत्कालीन आमदारांना, अजूनही नाही. आता आज परत पेपरला आलंय, वृत्तपत्रामध्ये आलेली बातमी आहे की कृष्णेचा मक्तेदार बदलला, त्याचं काम रद्द केलं आणि आता नवीन मक्तेदार दिवाळीनंतर काम चालू करणार. ते आता 6 कोटीचं काम आहे, त्या 6 कोटीत ढपला पाडल्याशिवाय दुसरं काही होणार नाही. म्हणजे हे फक्त नवीन नवीन कामं काढायची आणि आपलं काय आहे ते भरून घ्यायचं, ह्याच्या पलीकडे काय चाललेलं नाही. पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नावर आत्ता असलेल्या योजना सोडून खासदारांनी आमदारांना नवीन काही सांगायचं नाही. सातत्यानं माइंड डायव्हर्शन करत राहायचं. एकदा कृष्णा बळकट करणार आहे म्हणायचं, एकदा पंचगंगा बळकट करणार म्हणायचं, एकदा 99 शुद्ध पेयजल प्रकल्प आहेत म्हणायचं. हे सातत्यानं लोकांच्या पुढं. आणि आता तर आपण बोरवेलचं बघतोय, तर बोरवेलला गावाची चाळण करण्याचं काम सुरू झालंय. महापालिका त्याला मोटरचं कनेक्शन, इलेक्ट्रिक कनेक्शन देणार आहे का नाही देणार आहे कुणालाही माहित नाही, कुठल्याही नागरिकाला माहित नाही. पण त्याची फक्त मतं मिळवण्याचं काम आता त्या ठिकाणी सुरू आहे. आणि पाणी प्रश्न या पद्धतीनं त्याची धार बोथट करण्याचं काम लोकप्रतिनिधींचं चालू आहे. त्यामुळं याची जी जबाबदारी आहे ती आमच्यापेक्षा जास्त खासदार आणि आमदारांची जबाबदारी आहे. ते ती विसरल्या कारणानं हा सगळा प्रश्न आणि प्रश्नाचा गुंता तयार झाला आहे. तरी देखील सातत्यानं महाविकास आघाडी म्हणून आम्ही या प्रश्नावर रस्त्यावर आलोय. परवा आम्ही महापालिकेमध्ये जाऊन त्या पाणी पुरवठा विभागाला आम्ही तिथं सांगून आलोय की पुन्हा जर हे रेग्युलर झालं नाही तर आम्ही टाळं ठोकू. या सगळ्या गोष्टी पुढच्या काळामध्ये आम्ही करणार. त्यामुळं आम्ही आमची जबाबदारी नेमकेपणानं सांभाळतोय. लोकप्रतिनिधींनी ज्या ठिकाणी त्यांची जबाबदारी सांभाळावी आणि गावाच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्याचा प्रयत्न करावा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
सर, पाणी प्रश्नावर आता पत्रकारांनी एक प्रश्न विचारला तुम्हाला. तुम्ही म्हटला की पत्रकारांनी त्याच्याबद्दल बोलायला पाहिजे. पत्रकार तर बोलतातच, पण सत्तेत असणारे जेवढे जबाबदार आहेत त्याच्याच विरोधी पक्षात जे तुम्ही होत आहात, विरोधी पक्षात पण तेवढाच जबाबदार असा आहे त्याला. तुम्ही जे रान पेटवायला पाहिजे होतं, जे प्रश्न उपस्थित करायला पाहिजे होती, ज्या ट्रान्सपरन्सी आणायला पाहिजे होती, तुम्ही विरोधी पक्ष म्हणून कुठेतरी कमी पडलाय असं तुम्हाला वाटत नाही का?
विरोधी पक्षाची ज्या भूमिका रान उठवायचं असेल तर जनता, आम्ही कितीतरी उपोषणं त्या ठिकाणी केले, जनतेचा किती प्रतिसाद मिळाला?
नाही, जनतेला ट्रान्सपरन्सी आले नाही म्हणून प्रतिसाद मिळाला नाही. जर त्यात ट्रान्सपरन्सी आली असती, पारदर्शकता आली असती, जनतेला जर तुम्ही ट्रान्सपरन्सी दिली असती विरोधी पक्ष म्हणून, तर नक्कीच जनता रोडवर उतरली असती.
ट्रान्सपरन्सीचा अर्थ मला जर सांगितलं तर काय सांगितलं तर दोन्ही तुलना त्या ठिकाणी सांगितली होत्या. पंचगंगेच्या काय पद्धत म्हणजे आल्यानंतर शहराला काय आरोग्यदायक करण्याचा प्रश्न आहे, वारणेवरून आला विरोध तिथं कशा पद्धतीने झाला आणि दूध विकल्याशिवाय पर्याय नाही, याच्यापेक्षा काय आणि ट्रान्सपरन्सी सांगायचे असतात पर्याय काय, म्हणजे तुम्हाला अपेक्षित काय उत्तर आहे?
अपेक्षित आम्हाला एवढंच उत्तर आहे की विरोधी पक्षाने जी जी भूमिका मांडायला पाहिजे होती स्ट्रॉंग प्रमाणात, ती विरोधी पक्षाने भूमिका कुठेतरी स्ट्रॉंग पद्धतीने मांडलेली नाही आहे, म्हणून कदाचित लोक नाराज असतील.
स्ट्रॉंग पद्धतीने म्हणजे काय, वेगवेगळ्या वेळेला आंदोलन केले, मोर्चे काढले, उपोषण बसलं, प्रत्येक भागामध्ये मिटिंगा घेतल्या, मोर्चे काढलं, आंदोलन केलं, घागर मोर्चा आमदारांच्या घरावर नेला. आणि काय करायला पाहिजे? वेगळ्या आंदोलनाची दिशा तर सांगा आम्हाला, त्या पद्धतीने आणि आंदोलन करू आपण.
पालकमंत्री, तत्कालीन पालकमंत्र्यांनी
ते बाकी काय साहेब, हो साहेब, तुम्ही बाईट द्या सगळ्यांना.